अध्याय 21वा. श्री गिरिजात्मका नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमः. नमन तुझला परेशा. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमो नमः. नमन तुझला परमेशा अविनाशानंता. देऊनी प्रकाश दूर केले तू अंधकाराला. तूच तोची पतित पावन पुण्य पावन घन निळा. चिंतामुक्त करावे आपण आपल्या भक्तगणा. शुभ आशीर्वाद द्यावा या गजानना. विजय ग्रंथ कळसासया लेखनाला. पंढरीराया पांडुरंगा करुणा ध्यान. श्री गणेशाचे चरण मस्तक ठेवून श्री गजानन महाराजांचे चरणी करुणी वंदन. करतो मी कळस सानिध्याचे कथन. श्रोते व्हावे सावधान. स्वामी गजानन महाराजांना करीतो जो भक्त त्याला जीवनात तारतात स्वामी गजानन. मठ बांधण्याच्या वेळी जेव्हा कळस बांधताना एक मजूर देत होता धोंडा गवंड्याला, तोच तोल जाऊन मजूर खाली 30 फुटावरून पडला. तोच दगडावर आपटला. वाटेल मजूर गेला सोडून रायाला. पण झटकत उठून तो मजूर उठला. तेव्हा तो पडून चेंडूसारखा हाती झेलला कोणीतरी मजला. लोक वंदले स्वामी गजानना तारुण गेले भक्त मजुराला. जयपुराच्या अमला आली श्री दत्तात्रेयाच्या आदेशानुसार शेगावाला. प्रार्थनेच्या वेळी तिच्या अंगावर मोठा खांब पडला, परंतु काहीच लागले नाही तिजला. आश्चर्य वाटले यशू भक्ता या डॉक्टरांना तिचे वंदन केले स्वामी गजाननाला. मुकली ती जयपूर निवासी स्त्री पिशाच व्याधीला. नाईक नवरे हाही मोठा लाकडी गोल पडूनसुद्धा वाचला. एक दिनी गोसावी रूप घेऊन स्वामी वंदले कृष्णाजी पाटील रामचंद्राला. ताट वाढून दे मजला एक पांघरून द्यावे पांघरायाला. गोसावी रामचंद्राला वंदला. सांभाळावे आता मठाला समान वागणूक द्यावी सर्वांना. संतांचा करू नकोस अपमान. भक्त भेटीला सदा येतील महाराज गजानना. त्यांचे जीवनचरित्राचे करीतो कथन. प्रथम अध्यायी श्री गणेशाचे मंगलचरण. विद्यावती सरस्वतीचे स्मरण. माद्य सप्तमीला शेगावी आले श्री गजानन महाराजांच्या बंकटलाला दर्शन. दुसऱ्या अध्यायी टाकळीकरांचे कीर्तन. दूर झाले बंकटलालाचे चिंतन. तृतीय अध्यायी घेतला ब्राह्मणाकडून गांजाचा तो नवस फेडून. चतुर्थ अध्यायी जानरावाचे दूर केले गंडांतर. चंदुमुकु मुकिंदाकडे घेतले कानवले मागून. पाचव्या अध्यायी गुराख्याकडून घेतले पूजन करून. कोरड्या विहिरीत दाखविले पाणी आणून. कणसे भाजताना मधमाशा आल्या उठून. त्यांचे काटे प्राणायामाने काढले काढून. सोनारासह सर्व गेले चकित होऊन. नरसिंहस्वामींचा संबोधन बंधू म्हणून. सहाव्या अध्यायी हे कथन कथाकथन घेतले आम्ररसाचे भोजन खडू पाटलाकडून. व्रताचे करून घेतले पालन पाटलपुत्राच्या कुस्तीद्वारे केले शक्तीसह गर्वहरण. सातव्या अध्यायी हे कथन पाटील मंडळींनी केले स्वामीनिष्ठा जोडून. आठव्या अध्यायाचे विस्तारण निर्दोष सोडले खडू पाटलाला खाटल्यातून. ब्राह्मणांना दिले त्याचे नैन्य विच्छती श्लोकातून त्यांचे शुद्ध करून पठण. अग्निभरित पलंगावर स्थिर ठेवले मन. नवव्या अध्यायाचे हे कथन टाकळीकरांचे द्वाड घोड्याचे शांत करून सोडविले लोकांना संकटातून. दहाव्या अध्यायाचे हे कथन गणेश आप्पा चंद्राबाईचे संसार मार्गदर्शन. सुखलालाच्या गाईला सांगितले सोड द्वाडपणा, ती गाय गेली स्वामी चरणी लागून. 11व्या अध्यायाचे कथन भास्कराचे श्वान दशामुख निधन. श्वानस्थानातील कावळ्यांना आज्ञा करून मुक्त केले भास्कराचे समाधिस्थान. हे 12व्या अध्यायाचे कथन पीतांबराकडून घेतला आम्रवृक्ष हिरवा करून. पीतांबराचा केला मठ स्थापन. पुंडलिकाची गाठ नेली बरी करून. 13वा अध्याय येथे पूर्ण. गंगा भारतीचे केले रोग निवारण. केले ऋणमुक्त भक्तांना वंदून नर्मदा दर्शन. 14व्या अध्यायाचे हे कथन लोकमान्य टिळकांचे अटक विधान. गीतारस लेखन भाकरी प्रसाद भक्षण. 15व्या अध्यायाचे कथन पुंडलिक भक्ताला पादुका पाठवून कौराची भाकरी वाटली प्रसाद वाट पाहून. 16व्या अध्यायाचे हे विस्तारण. 16व्या अध्यायी नग्न फिरून शिक्षा घेऊन कोर्टात गेले. डॉक्टर कौरांचे केले फोड रोग निवारण. 17व्या अध्यायाचे हे कथन बापूंना दिले विठ्ठल दर्शन. 18व्या अध्यायाचे हे कथन भक्तांना दिले दर्शन. कर्मठ ब्राह्मणा दाखविले मृत कुत्रे उठवून. 19व्या अध्यायातील हे कथन स्वामी आले शेगावी परतून. भाद्रपद मासी ऋषी पंचमीस गेले स्वामी समाधी घेऊन. 20व्या अध्यायातील हे विस्तारण समाधीचे काम केले मनापासून. धर्मशाळा काढल्या बांधून. शतचंडीचे झाले अनुष्ठान. सर्व भक्तांनी केले योगदान. बंकटलालाची व्याधी केली स्वामी दूर करून निष्ठावंत भक्तांना स्वामी देतात दर्शन. 21व्या अध्यायात या संत श्री दासगणू लिखित श्री गजानन विजय ग्रंथ करावे पारायण. 21 मोदकाचे नैवेद्य दाखवून 21 दुर्वा कराव्या अर्पण. चतुर्थ हा पवित्र दिन प्रेमरूप चंद्र येथे पूर्वीला उगवला. होते चतुर्थीचे पारायण. श्री दासगणू लिखित विजय ग्रंथाचे एक एक अक्षर दुर्वा असून त्या अक्षराचा एक शब्द मोदक असून त्याचा सर्वांनी द्यावा लाभ मनापासून. जो करीन या ग्रंथाचे वाचन त्याचे मनोरथ होईल पूर्ण. त्याचे घरी सदा राहील लक्ष्मी निवास करून. गरिबाला मिळेल धन, स्त्रीचे जाईल वांझपण. पुत्रस्तव निपुत्रिकाचे करावे या ग्रंथाचे वाचन. विशेष करून दशमी, एकादशी, द्वादशीला करावे पारायण. गुरुपुष्य नक्षत्रावर केल्यास पारायण सारे मनोरथ होतील पूर्ण. नित्य करावे श्री गजानन वंदन. सरस्वती जाईल आशीर्वाद देऊन. 1861तील प्रथम स्तरात चैत्र शुद्ध वर्ष प्रतिपदेला शुद्ध गणेश वार बुधवार तीर्थक्षेत्र शेगावी श्री संत दासगणू हा श्री गजानन विजय ग्रंथाचे पूर्ण केले लेखन. त्याचे संक्षिप्त अल्प शब्दातील गीतलेखन श्री गजानन महाराज याच्या चरणी नतमस्तक होऊन अर्पण. स्वामी करावे या यशवंताच्या सुखी समृद्धी जीवन हेच माझे तुम्हाला मागणे. स्वामी गजानना सर्व विद्याचे करावे सुखी आनंदी जीवन. श्री गणेशाय नमा. श्री सरस्वत्याय नमा. श्री गुरुभ्याय नमो नमा. श्री हरी विठ्ठल हरी विठ्ठल पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम. श्रीराम जय राम जय जय राम. 21वा अध्याय समाप्त.